Aapla Davakhana महाराष्ट्र सरकारची एक फसलेली योजना. करोडो रुपये ॲडव्हर्टिजमेंटवरती खर्च करत आपला दवाखाना सुरू करण्यात आला. जेवढे ॲडव्हर्टिजमेंटवरती खर्च करण्यात आले तेवढे आपला दवाखाना उघडले असते तर त्याचं रूप चित्र काही वेगळं असतं. परंतु इच्छाशक्ती नसताना सुद्धा हे दिल्ली मॉडेलवरती, जे दिल्लीमध्ये मोहल्ला क्लिनिक चालतात त्याप्रमाणे आपला दवाखाना सुरू करण्याचा प्रयत्न करण्यात आला, जो पूर्णपणे फेल झाला. या उलट जर का तुम्ही दिल्लीमध्ये पाहिलं तर best of the best Mohalla clinic तुम्हाला दिसतील, ज्याच्यामध्ये मोफत वैद्यकीय सुविधा सर्व लोकांना मिळण्यात येते. येत्या विधानसभा इलेक्शन्समध्ये ज्यावेळेला Aam Aadmi Party जिंकेल आणि नि- जिंकल्यानंतर मोहल्ला क्लिनिक जसे दिल्लीमध्ये आहेत, सेम मोहल्ला क्लिनिक्स तुम्हाला पूर्ण महाराष्ट्राभर दिसून येतील. त्यामुळे येत्या विधानसभा इलेक्शन्समध्ये आम आदमी पार्टीला निवडून द्या. निशाणी आहे झाडू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.